नमस्कार. संवाद रस मंजिरी भाग 10. आस्थितः परमाद्वैतं मोक्षार्थेऽपि व्यवस्थितः आश्चर्यं कामवशगो विकलकेलिशिक्षया उद्भूतं ज्ञानदुर्मित्रम् अवधार्याति दुर्बलः आश्चर्यं काममाकाङ्क्षेत कालमन्तमनुश्रितः इहामुत्र विरक्तस्य नित्यानित्यविवेकिनः आश्चर्यं मोक्षकामस्य मोक्षादेव विभीषिका. धीरस्तु भोज्यमानोऽपि पीड्यमानोऽपि सर्वदा आत्मानं केवलं पश्यन्न तुष्यति न कुप्यति. चेष्टमानं शरीरं त्वं पश्यत्यन्यशरीरवत् संस्तवे चापि निन्दायां कथं क्षुभ्येत महाशयः. श्लोक 6 ते 10. द्वैताची आत्यंतिक निवृत्ती झाल्याने सर्व दुःखाचा, एकाकीपणाचा, भयाचा आणि अर्थातच विषय लंपटतेचा पूर्ण ग्रास होऊन जातो. हे जरी खरं असलं तरी ज्याचे चित्त अशा परममुक्त स्थितीशिवाय काहीही मागत नाही आणि अत्यंत अद्वैत स्थितीच ज्याला प्राप्तही झाली आहे त्यालाही कधी कधी इंद्रियांकडून धोका होऊ शकतो. कारण इंद्रियांना कामुकतेचे, विषयांकडे ओढ घेण्याचे वळण जन्मानुजन्म पडलेलं आहे. त्यामुळे ज्ञानी झाला, अद्वैतात चित्त स्थिर झाले तरीही पूर्वसवयीने इंद्रिय कामवश होतात हे आश्चर्य वाटते ना राजा? पण म्हणून तर तत्वज्ञान हा जीवनमुक्तीचा फक्त एकच टप्पा आहे. वासनाक्षय आणि मनोनाश यांची जोड असली तरच हे वासना लोलुपत्व, इंद्रियांचे विषयोन्मुखत्व जिंकणं शक्य आहे. राजा, मी असे योगी पाहिले आहेत जे स्वतःच्या बाहुबळावर सिद्धींच्या ओढीने ध्यान आणि मौनाचा मार्ग आचरून बऱ्याच प्रमाणात पुढे जातात, पण त्यांना कामवासना जिंकता येत नाही.
राजा, आपण मानवी जीवनाकडे एका समग्रतेतून पाहत आहोत. तू आणि मी एवढंच धरून न ठेवता समग्र मानवता म्हणजेच आपण असं पाहशील तेव्हा तुझ्या लक्षात येईल की विकार कुठेही दिसला तरी त्याच्या मुळाशी तत्क्षणी पोचून पूर्ण निर्विकारता तत्काळ प्रस्थापित करता येणं हेच मुख्य ध्यानमय चित्ताचे लक्षण आहे. म्हणूनच कुठेही भय, शोक, विकार, विपर्यय आणि लोलुपता दिसता क्षणीच तिचं कारण काय, ती जिथे दिसली तिथे का दिसली हे ज्ञानी दृष्टीला तत्काळ दिसण्या एवढी तीव्र प्रज्ञा असावीच लागते. तरच तो सर्व विकारांच्या वासनांच्या पार स्वतःही जातो आणि इतरांनाही घेऊन जायला समर्थ होतो. ध्यानमार्गी, निर्गुण मार्गी फार क्लेश सहन करून, इंद्रिय दमन करून जरी पुष्कळ पुढे जाऊ शकले, एकीकडे मोक्षाविषयीही उत्सुक असले आणि निर्गुणाच्या परमशांत स्थितीचा समाधीत अनुभव घेण्याची अद्वैत स्थितीची भूमिकाही प्राप्त केलेले असले तरी समाधीतून व्यवहारात परत उतरल्यावर पूर्वसंस्कारांचे जागरण होऊन इंद्रिय त्याला कामवेश करतात. काहींना तर काम हा ज्ञानाचा शत्रू आहे हे पूर्ण ठाऊक असून आणि पूर्ववयात समाधीतून व्युत्थित झाल्यावर तो कसा उफाळून येत असे हे ठाऊक असूनही उतार वयात ते शरीराने दुर्बल होतात, मृत्यूकाल जवळ आला आहे हेही ओळखतात, तरीही कामभोगाची वांछा करतात. म्हणून इथेच मी राजा तुला सावध करतो आहे की अत्यंत खोलवर शोध घेऊन पूर्ण मानवतेची समग्र दृष्टी बाणवून सर्व तऱ्हेने, सर्व घटनांमधून, सर्व उदाहरणांवरून आणि आतही शोध घे, म्हणजे हा काम या शरीर भावनेचा, मी देह या भावनेचा मूल स्रोतच पुन्हा मरणकालीही उद्भवून पुनश्च नवा देह घेण्याला कसा कारण ठरतो याचा तुला उलगडा होईल. अगदी एकीकडे ह्या आणि परलोकातील विषयांविषयी पूर्ण विरक्ती बाणवून घेतलेल्या आणि काय नित्य आणि काय अनित्य यांच्या विवेकाची परिसीमा गाठलेल्या मोक्षार्थीचेही मन क्षणमात्र त्याच मोक्षाऐवजी कामाच्या बाजूने कौल देतं, कामाकडे झुकतं आणि मोक्ष म्हणजे जी त्या साऱ्या अल्प आणि भासमान सुखांपासून आणि तद्विरुद्ध दुःखांपासून सुटका, तीच त्याला क्षणमात्र भयावह वाटून तो पुन्हा कामालाच पकडून धरतो. हे आश्चर्यकारक असलं तरी बरेच वेळा हेच खरं आहे.
राजा, मी तुला निराश करण्यासाठी किंवा घाबरवून टाकण्यासाठी हे सांगत नाहीये. उलट तुझे मुक्तत्व खरंखुरं असावं, अत्यंत निर्दोष असावं आणि भय आणि काम यांचं तुझ्या चित्तातून समूळ उच्चाटन व्हावं ह्या कळवळ्यामुळेच मी इतकं सविस्तर सांगतो. तू म्हणशील की एक चांगलं जीवन जगणारे असंख्य सुसंस्कृत लोक असतात जे नीतिनियमाने वागतात, वेडवाकडे इंद्रियांचे लाड पुरवण्याच्या मोहापासून स्वतःला वाचवून एक चांगली आणि बरीचशी सभ्य, समाजाच्या दृष्टीने निर्धोक अशी जीवन प्रणाली आत्मसात करतात आणि आपल्या मुलाबाळांनाही ती शिकवतात. त्यामुळेच तर समाजाची धारणा होऊ शकते आणि अराजकतेपासून त्याचे संरक्षणही बऱ्याच प्रमाणात होत असतं. तेव्हा आपण असे कामविकाराविषयी इतके नकारात्मक चित्र का उभं करतात? तर राजा जनका, मी तुला इतक्या बारकाव्यांसह काम या विकाराचे धोके सांगतोय याचं कारण आपण बोलतो आहोत ते मोक्षशास्त्र आहे. आपण बोलतो आहोत ते मोक्षशास्त्र आहे. सामान्यपणे जगण्याचं सूत्र निश्चित नाही आणि त्या अद्वैतात अर्धवट प्रवेश करण्याने काहीच फायदा होणार नाही. समाजाची धारणा किंवा एकंदरीत कुटुंबामध्ये बऱ्यापैकी सुव्यवस्था असणे हा फक्त प्रवृत्तीशास्त्राचा भाग झाला आणि प्रवृत्तीतली कोणतीच गोष्ट पूर्ण निर्दोष असू शकत नाही. पण ती व्यवहार सुरळीत चालू ठेवण्याइतपत व्यवस्थित असली तर तिलाच उत्तम मानलं जातं आणि तिचा गौरव केला जातो. म्हणून प्रथम हे ध्यानात घे की व्यवहारातले निर्दोष आणि चांगले जे असते ते सतत नाण्याच्या एका बाजूप्रमाणे असते. व्यवहारातले निर्दोष आणि चांगलं जे असतं ते नाण्याच्या एका बाजूप्रमाणे आहे, ज्या विरुद्ध अत्यंत वाईट असं त्याच व्यवहारात काहीतरी अस्तित्वात असतं, ज्याच्या पार्श्वभूमीवर हे चांगलं म्हणजे तुलनात्मक दृष्ट्या जे चांगलं असतं ते उत्तमच धरून चाललं जातं एवढंच. मग तू विचारशील की मोक्षशास्त्रदृष्ट्या उत्कृष्ट स्थिती जी आहे तिच्यात कधीच पोचता येत नाही का? मोक्षशास्त्रदृष्ट्या उत्कृष्ट स्थिती जी आहे तिच्यात कधीच पोचता येत नाही का? तर मी म्हणेन असं काही नाही, कारण असे धीर पुरुष होऊन गेलेले आहेतच आणि होतीलच ज्यांना आत्मस्वरूपाचे नित्यच दर्शन, नित्यप्राप्ती आणि अखंडित अनुभूती असल्यामुळे आता त्यांना अत्यंत सुखासीनता आणि दिव्य भोग प्राप्त होवोत.
किंवा जगाच्या दृष्टीने ते फार पीडाकारक परिस्थितीत अडकलेले असत. ते सतत इतक्या दिव्य आत्मानुभूतीच्या आणि तज्जन्य संतोष आणि शांतीच्या अत्युच्च प्रासादिक स्थितीत असतात की त्यामुळे त्यांना बाह्य भोगावह आणि त्याज्य स्थितींनी आनंद किंवा दुःख वाटण्याचा यत्किंचितही प्रश्न उद्भवत नाही. मुळात हे शरीर म्हणजे मी ही तिथे भावनाच नसते. तेव्हा शरीराबरोबर जे काही प्रारब्धाचे गाठोडे उलगडत जाते, ज्या हालचाली, कर्म, घटना, संयोग, वियोग घडतात ते जणू दुसऱ्यालाच, कुणा कल्पित अस्तित्वालाच घडत आहेत अशी साक्षात प्रतीती त्या ज्ञानाला असते. आणि ही त्याची स्थिती जिला मुक्ती म्हणतात, सायुज्यता म्हणतात, ती एखाद्या चरणदासीपेक्षाही आज्ञाधारकपणे त्याच्यात सदैव तिष्ठत असते. मग कोणी स्तवन करो किंवा निंदा, त्या महाशयांना त्या निंदास्तवांच्या साध पडसादांच्या अलिप्ततेपासून आणि त्यांच्या नित्य अद्वैत विहरणापासून मुळीच ढळवू शकत नाहीत. त्या मुनीला मुद्दाम मी इथे महाशय म्हटलं, कारण फार मोठा आशय, महाआशय, फार मोठा आशय, आत्मतृप्तीचा फार मोठा ठेवा आणि जगण्याचं मोठंच रहस्य त्याला गवसलेलं असतं. माया मात्रमिदं विश्वं पश्यन् विगतकौतुकः अपि सन्निहिते मृत्यौ कथं त्रस्यति धीरधीः. निस्पृहं मानसं यस्य नैराश्येऽपि महात्मनः तस्यात्मज्ञानतृप्तस्य तुलना केन जायते. स्वभावादेव जानानो दृश्यमेतन्न किंचन इहं ग्राह्यमिदं त्याज्यं स किं पश्यति धीरधीः. अन्त्यस्त्यक्तकषायस्य निर्द्वन्द्वस्य निराशिषः यदृच्छया गतो भोगो न दुःखाय न तुष्टये. त्या अशा दिव्य अनुभूतीयुक्त समग्र जीवनाचे अधिष्ठान कोणते? त्या अशा दिव्य अनुभूतीयुक्त समग्र जीवनाचे अधिष्ठान कोणते असं विचारशील तर अर्थातच विश्वाकडे पाहण्याची आपली सम्यक दृष्टी हेच ते अधिष्ठान आहे. जोवर विश्व जरा देखील खरं वाटतं तोवर त्यातून उद्भवणाऱ्या सुखामागे धावणं घडणारच आणि त्याचीच दुसरी बाजू दुःख, अवहेलना, अपमान, क्लेश, रोग इत्यादी सर्व काही येणार.
अरे स्वप्न खरं वाटतं तोवर आपण नाही का त्या स्वप्नातल्या विविध भावभावनांशी तदात्म होऊन व्यवहार करतो. जागं झाल्यावर सुद्धा जर ते स्वप्न फार भयंकर किंवा फार आनंददायी वगैरे तीव्र भावजनक असेल तर आपल्याला त्या वृत्ती जागं झाल्यावरही उठत राहतात आणि त्यातून बाहेर यायला काही काळ जावा लागतो, स्वतःला समजवायला की ते स्वप्न होतं आणि आपण आता जागृतीत आहोत. मग हे तर नित्यानंदावाप्ती आणि अत्यंतिक दुःख निवृत्ती करणारं मोक्षशास्त्र आहे. तेव्हा हे विश्व म्हणजे मायेचा विलास, भ्रमाचा नटनाच, स्वप्नातला दृश्यभास किंवा गारुड्याचे इंद्रजाल आहे असे अत्यंत दृढ ज्ञान चित्तात बाणून त्या विश्वातील कोणत्याच गोष्टीविषयींची जिज्ञासा आणि सुखप्राप्तीची आशा जेव्हा अत्यंतात्यंत नष्ट होईल, जेव्हा अत्यंतात्यंत नष्ट होईल तेव्हाच काम आणि भय यांचे समूळ उच्चाटन होऊन तो धीर बुद्धी पुरुष मग प्रत्यक्ष मृत्यूसमोर उभा ठाकला तरी अतिनिश्चिंत असतो. मातेच्या कुशीत निर्भयपणे पहुडलेल्या अर्भकाप्रमाणे चिंतारहित स्वस्थ असतो, नित्य स्वरूपस्थच असतो. कारण खरं म्हणजे मीचे दर क्षणींचे मरण तर त्यांनी साधक दशेपासून सतत अनुभवलेले असते. मीचे दर क्षणींचे मरण म्हणजे क्षणोक्षणी मी कसा नाही हा अनुभव त्याने साधक दशेपासून घेतलेला असतो. म्हणूनच खरा धीर तोच असतो जो मोक्षाला आवश्यक असे दृढ ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य, मोक्षाला आवश्यक असे दृढ ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य आपल्या ठिकाणी पूर्ण बांधलेले आहेच हे जाणतो आणि त्याचे मन या निराश म्हणजे आशारहित दशेत दृढ स्थित असते आणि तरीही नंतरही ते मन सदैव निस्पृहच असते. म्हणजे मजा म्हणून, विनोद म्हणून देखील तो स्पृहेच्या प्रांताकडे फिरकतच नाही. या नित्यमुक्त दशेतही यावत देह त्याची जीवन प्रणाली एखाद्या साधकापेक्षाही तत्पर, आशारहित, निस्पृह, शिस्तबद्ध आणि इंद्रियांचे लाड न करता जीवनाच्या समग्रतेचा अलिप्तपणे अनुभव घेत अत्यंत एकांत प्रिय, शांत, निरंजन दशेने युक्त अशीच असते.
आत्मज्ञानाने चित्त दुमदुमत असणाऱ्या आणि बाहेरही अत्यंत अलिप्त आणि संतोषाने पूर्ण भरून ओसंडणाऱ्या त्या तृप्त महात्म्याला कशाची उपमा द्यावी? ह्या जगात असं काहीच नाही जे इतकं सुंदर, आनंद निर्भर, शांत आहे, क्रियावान तरीही पूर्ण निष्क्रिय आहे आणि अविचल असून चिन्मय आहे. त्याची इतकी पूर्ण ज्ञानघन स्थिती असते की ज्यामुळे विश्वात आपल्या अपरिमित चिन्मयतेसह तोच एकमात्र भरून राहिलेला असतो आणि त्याच्याहून निराळे दृश्य म्हणून, ग्राह्य अग्राह्य म्हणून वेगळं ठरवावं असं दुसरं काहीही नाहीच. आता हे जनका, त्याची स्थिती आणखी शब्द वापरून मी कशी रे सांगू? फार तर असं म्हणू की या व्यवहारी जगातला प्रत्येक जण अशा दृष्टीने युक्त आहे. या व्यवहारी जगातला प्रत्येक जण अशा दृष्टीने युक्त आहे जिच्यामुळे त्या प्रत्येकाला या जगातील अमुक चांगलं तमुक वाईट, अमुक हवं तमुक नको अशी निवड करता येते, जी त्याच्या चित्ताच्या आणि इंद्रियांच्या आवडीनिवडीनुसार असते किंवा जी त्यांच्या व्यावहारिक परिस्थितीवर अवलंबून असते आणि नित्य बदलत असणाऱ्या गरजांनुसार स्वच्छता, टापटीप इत्यादींच्या समजुतीनुसारही ठरत असते. पण ह्या सर्व व्यावहारिक द्वंद्वयुक्त व्यक्तित्वजन्य निवडयुक्त दृष्टीच्या पलीकडे, या सर्व व्यावहारिक द्वंद्वयुक्त व्यक्तित्वजन्य निवडयुक्त दृष्टीच्या पलीकडे एक अत्यंत विशुद्ध दृष्टी असते. ती दृष्टी केवळ स्वरूपस्थ धीर पुरुष जो मोक्ष प्राप्तीच्याही वरती, ती दृष्टी केवळ स्वरूपस्थ धीर पुरुष जो मोक्ष प्राप्तीच्याही वरती आत्ताच सांगितलेल्या कामजय आणि भयजय यांच्या अत्युच्च स्थितीत विराजत असतो, त्यालाच ही स्थिती प्राप्त असते. त्याला या देहाच्या पार्श्वभूमीनुसार या जगात निभावण्याची भूमिका कोणतीही असो, देहाच्या पार्श्वभूमीनुसार या जगात निभावण्याची भूमिका कोणतीही असो, त्या भूमिकेतले त्याचे व्यष्टी जीवन, आणि ही समस्त विश्वसृष्टी हे दोन्ही जिथे नाहीच, अगदी अस्तित्वातच नाही, अशा दिव्य आयामात तो नित्य निरंतर अखंडपणे आणि अढळपणे वसत असतो. अगदी कालातीतपणे त्रिकालाबाधित गूढ गहन रम्य एकांत स्थितीत त्याचं हे असणं असतं, जिथे ना दृष्टा दृश्य विभाग, ना गृहीतृ ग्राह्य विभाग, ना जडचेतन विभाग, आणि जिथे नसतं कोणतीच निवड वा निवड करणाराही, जिथे नसते अव्यवस्था, जिथे नसते तात्पुरत्या व्यवस्थेचे भ्रामक पटल, आणि जिथे नसतो पांचभौतिकाचा किंवा त्रिगुणांचा कुठलाच नटनाच. राजा, तेच परमपद तो धीर पुरुष स्वतःच असतो. ते पद, त्याची प्राप्ती आणि ते प्राप्त करणारा तो असा त्रिपुटीचा व्यवहार संपल्यावर जे उरतं ते पद, त्याची प्राप्ती आणि ते प्राप्त करणारा तो असा त्रिपुटीचा व्यवहार संपल्यावर जे उरतं तेच तो, आणि राजा तूही तेच आणि मीही तेच. आणि ह्या साऱ्याचं एकमात्र रहस्य हेच की चित्ताच्या अंतर्गर्भातूनच कामाची, आसक्तीची, एकाकीपणाची, अतृप्तीची, आशेची, ओशाळणेपणाची, लोलुपतेची, क्लुप्तीची, कुटिलतेची आणि दुष्टतेची, कोतेपणाची आणि हव्यासाची कडू तुरट विषवल्ली समूळ उपटून नष्ट झाली पाहिजे. आपल्याला सर्वांना याच देही याच डोळा विमुक्त स्वातंत्र्य, वैभव, शांती, संतृप्ती, अमाप ऐश्वर्य यांची जी ओढ असते ती जर खऱ्या अर्थाने पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर ही अशी चित्तदशा प्राप्त होणं हेच आवश्यक आहे, जेणेकरून मग सहज प्राप्त भोगात दुःखही होणार नाही, क्षुल्लक आनंदाचा आणि नंतर त्याच्या स्खलनाचाही प्रश्न उरणार नाही, आणि तरीही आपण अमाप ऐश्वर्ययुक्त म्हणजे साक्षात भगवानच होऊन राहतो. इति तृतीयोऽध्यायः. हरिः ओम. आज इथेच थांबूया. नमस्कार.